अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज एकोणीस मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे दानात दान अन्नदान व कामात काम वाळू काम भाग दोन. जुना एक श्लोक आहे, जेवावयास धनिकास माने आमंत्रिताती बहु आदराने, परंतु जयास खावयास नाही तयासी आमंत्रण येत नाही. व्यवहारामध्ये आपण धनिकांना जेवायला बोलावतो, गरिबांना कुणी आमंत्रण देत नाही. तो जर न बोलावता आला तरी त्याचा अपमान करून हाकलून दिले जाते. आणि ज्यांना पचत नाही अशा ढेरपोट्यांना आग्रह कर करून बोलावले जाते आणि आग्रह कर करून अन्नाचा अपमान होई तोपर्यंत या अन्नाला अन्न वाढले जाते. अशा दानाला काय म्हणावे? गरज आहे त्यांना अन्नदान केले तर ते योग्य होईल. श्री महाराजांनी अन्नदानाला श्रेष्ठ दान का म्हटलेले आहे? तर भुकेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी ही आपली भारतीय संस्कृती आहे. भुकेलेला भुकेने मरू नये एवढी तरी काळजी या जगाने घ्यावी. धर्म नावाची गोष्ट या जगात शिल्लक राहील. अन्नदानाचा आणखीन एक फायदा, गरजूला अन्नदान दिल्याने जेवण केल्यानंतर त्याच्या डोळ्यातील आशीर्वाद आपल्याला पूर्ण समाधान देऊन जातो. अन्नदान हे तुरंत दान यामध्ये मोडू शकते, परंतु तुरंत पुण्य देणारे, तुरंत सुख देणारे अन्नदान हे एकमेव अन्नदान होय. साधारणपणे आपल्या ताटातले खाणे ही झाली प्रकृती व आपल्या घासातला घास दुसऱ्याला देणे ही झाली संस्कृती. पण दुसऱ्याच्या ताटातला घास हिसकावून घेणे ही झाली विकृती. आता प्रकृती ही राहिली नाही, संस्कृती ही राहिलेली नाही, विकृती मात्र बळावलेली आहे. आपलेली आपलेही खायचे, शेजाऱ्याच्या ताटातील ही खायचे.
गावाचे खायचे, देशाचे खायचे, डांबर खायचे, सिमेंट खायचे, सळ्या खायच्या, संडासमधील पैसे खायचे, एवढे खाऊन सुद्धा तो अतृप्तच असतो. याला मानव कसे म्हणावे? राक्षस सुद्धा याला लाजतील. श्री महाराजांनी आपल्याला वरील वाक्यामध्ये दोन प्रकार सांगितलेले आहेत. एक दानाचा प्रकार आहे व दुसरा कर्माचा प्रकार आहे. त्या काळामध्ये श्री महाराज खरेदी पाठोपाठ खरेदी, कूपनलिके पाठोपाठ कूपनलिका व छोट्या मोठ्या आश्रम बांधकामाचा सभा सपाटा झपाटा लावलेला होता. त्यामुळे वाळूचे जरी पर्वत आले ते तरी ते खपून जात असत. त्या काळामध्ये साठ सत्तर छोटे मोठे आश्रम श्री महाराजांनी करून घेतलेले आहेत. त्याला काय थोडी वाळू लागलेली असेल? शिवाय त्या काळामध्ये महाराजांनी आश्रम परिसर वालुकामय करून घेतला होता. जणू काही वाळवंटच. अनवाणी माणसाला ठेच लागल्यावर काय होते हे श्री महाराज स्वतः जाणत होते, कारण रोज त्यांना ठेच लागायची. आयुष्यभर कधी पायात चप्पल घातली नाही, पायात काटेही भरपूर असायचे, मात्र शरीराला त्यांनी सवतीच्या पोरासारखे जपले. म्हणजे कसे जपले असेल लक्षात घ्या. शिवाय वाळू अंथरल्यामुळे खाच खळग्याचा, काटे मोडण्याचा प्रश्नच येत नाही. आणखीन एक महत्वाची गोष्ट, महाराज माळ वालुकामय का करत होते? तर त्याचे महत्वाचे कारण म्हणजे भक्ताची कर्मे उगवू नयेत. पूर्वजन्मातील कर्म भोगता भोगता माणूस मेटाकुटीला येतो. त्यात आणखी या जन्मात जर संचित साठले तर उत्तरोत्तर जन्माला कारणीभूत ठरेल. यात असत्य काहीच नाही. प्रत्येकाने आपल्या कर्माचा न्याय निवाडा करायचे झाले तर आपणच आपल्या थोबाडीत मारून घेऊ शकतो. काही काही वेळेला आपण काय वागलो याची नंतर जर आठवण झाली तर आपली आपल्यालाच किळस येते, अंगावर शहारे येतात, आपणच आपल्या हाताने आपले डोके धरतो. हे मी काय करून बसलो याचा पश्चाताप होतो. पण पाठीमागून पश्चाताप होऊन करायचे काय? ते संचित कर्मामध्ये जाते ना. मात्र श्री महाराजांच्याकडे चुकलेल्या माणसाला संधी होती. महाराज म्हणायचे, चुकतो तो माणूस, म्हणून कोणीतरी म्हटलेले आहे, गलती करो गलतिया करो लेकिन एक बार की हुई गलती फिर ना करो. आणि मग महाराज सेवेकरी यांना वाळूच्या कामाला पाठवायचे. वाळूने ट्रॅक्टर भरणे तसेच जिकिरीचे काम. मात्र खरा जो भक्त असायचा ते तो काम प्रेमाने व वेगाने करायचा. मला आठवते, सातेवाडीचे रोमन व मला श्री महाराजांनी सायंकाळी सहा वाजता वाळू भरायला पाठवले होते. अंधार पडेल, लवकर वाळू भरावी म्हणून आम्ही बाकीच्या कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता वीस मिनिटात ट्रॅक्टर गच्च भरला होता. श्री महाराज प्रेमही देतात व शक्तीही देतात व त्यातून भक्तीही घडवून आणतात. आणि महाराजांनी कर्म मार्गाला प्राधान्य दिल्या कारणाने कर्म मार्ग करीत असताना आपण देहातीत अवस्थेत असतो, म्हणजे तेवढा वेळ आपण समाधी अवस्थेमध्ये असतो. यापेक्षा याचे वर्णन काय करावे?
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.